36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी नागपूरवरून शेवगाव दर्शनासाठी प्रथम जाणारी मोफत इलेक्ट्रॉनिक बस ज्येष्ठ नागरिक आणि महिला अमरावती जिल्ह्यातील वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळावर दर्शनासाठी दोन बस थांबल्या व यामध्ये ज्येष्ठ नागरिक व महिला खूप मोठ्या प्रमाणात तीर्थस्थळावर जाण्याकरिता प्रसन्न व उत्साहित त्यांचं बोलणं वाटलं व आनंदी प्रवास दिसला. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांनी वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या तीर्थस्थळावर विविध विभाग बघितले, संपूर्ण मंदिर आणि गुरुकुलाचे दर्शन घेतले आणि राष्ट्रसंतांच्या महासमाधीचं पूजन करून अभिवादन केलं. त्यानंतर पुढे या ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांच्या दोन्ही बस शेगाव दर्शनासाठी रवाना करण्यात आल्या.
9 महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या स्थळावर आलेलो आहोत. नागपूरवरून ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान हे आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या तीर्थस्थळावर पोहोचलेले आहे. तर आपण यांची विशेष भेट घेऊया.
ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे प्रथम मी आलेल्या सर्व भक्तांचे मनापासून स्वागत करते. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानतर्फे ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम चालविण्यात येतात. त्यात प्रामुख्याने ज्येष्ठांसाठी मनोरंजनाचं साधन, सहलीचं साधन, त्यांचा विरंगुळा कसा होईल, त्यांचं स्वास्थ्य कसं राहील याबद्दल निर्णय उपक्रम राबवण्यात येतात. तर आज सध्या आमच्यासोबत वसंतरावजी कळंबे, डॉक्टर वसंतरावजी कळंबे सर आहेत. आज आम्ही त्यांच्या मंडळाला घेऊन आलो आहोत आणि या आमच्या टाटा बसची पहिली ट्रिप आहे आणि ती त्यांना लाभली आहे. तर याविषयी वसंतराव कळंबे सर हे बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी डॉक्टर वसंतराव कळंबे, अध्यक्ष, श्रीकृष्ण ज्येष्ठ नागरिक मंडळ आणि आमच्या मंडळाचे 40 सभासद इथे आलेलो आहो. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानद्वारा ही बस आम्हाला इलेक्ट्रिक बस उपलब्ध केल्याबद्दल डॉक्टर राजू मिश्रा, गडकरी, माननीय गडकरी साहेब आणि डॉक्टर मेघे साहेब यांचे आम्ही फार मंडळातर्फे फार फार आभारी आहोत. आज इथे शेगावला ही दर्शन बस, दर्शन सहल जात आहे. शेगावला जाताना मोझरीचा काल म्हणजे संत तुकडोजी महाराजांचा काल जन्मदिवस असल्यामुळं आज आम्ही इथे दर्शनाला थांबलेलो आहोत. याबद्दल ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचे आणि त्यांच्या सदस्य अविनाशजी झंझोटे यांचे आम्ही फार आभारी आहोत. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.